कणकवली येथील एका कॉलेजच्या विद्यार्थिनींची सहल रेल्वेने मुंबई येथे जात होत्या. त्या युवती प्रवासात एकोणीस जानेवारी रोजी अंताक्षरी खेळत असताना जय श्रीराम बोल असलेले गाणे गात असताना एका युवकाने सदर गाणे बंद पाडण्यास भाग पाडले. त्यानंतर त्याने पनवेल रेल्वे पोलिसांकडे तक्रार केली. नंतर संबंधित त्या युवतीवर धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. या सर्व युवती कणकवली परिसरातल्या असल्याने कणकवलीचे भाजपा आमदार Nitesh Rane यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. या कॉलेज युवतींवर हिंदू असल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे वेंगुर्ले सावंतवाडी पाठोपाठ कणकवलीतही वादाची ठिणगी पडली आहे.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! अरे हिंदुस्तान में रहना होगा, जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम!
बाकी येऊ नको रे, सगळ्यांनी थांबव.
असं आहे की काही शाळेतली आमचे मुलं जेव्हा ट्रिपवर गेलेले, त्याच्यातला असलेला हा व्यक्ती त्यांनी ते काय त्यांच्या अंताक्षरीचं काहीतरी का खेळ चालू होता, त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जेव्हा जय श्रीराम असं गाणं म्हणायला सुरू झालं तेव्हा ह्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ह्याचं म्हणणं होतं की तुम्ही जय श्रीराम म्हणू नका. आणि त्याच्यानंतर त्यांनी पनवेलमध्येच बस थांबवून पनवेल या ठिकाणी त्यांनी साठ सत्तर मुलांना त्याच्या स-, समाजाच्या मुलांना बोलवलं आणि या मुलांवर वेगळ्या पद्धतीने तो, अ, बोलायला लागला, धमक्या द्यायला लागला. तर या सगळ्या गोष्टी आता इथे आल्यावर त्याची भाषा बदललेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मला जबरदस्ती जय श्रीराम म्हणायला लावलेला आहे. मुळामध्ये तो वरवड्याचा असला तरी पण इथला मुस्लिम समाजाचा तो नाही आहे, तो राहणारा चेंबूरचा आहे. आणि म्हणून त्याचा काय इंटेन्शननी त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याला का आक्षेप जय श्रीराम, अ, म्हणा वाटतंय, कारण का इकडचा असलेला आमचा मुसलमान समाज हा अतिशय शांतिप्रिय आहे. तो आत्ताच बावीस तारखेच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये कुठेही त्यांनी गालबोट लावलं नाही. म्हणजे नेमकं इथे काय उद्दिष्टाने तो आलेला आहे आणि तो कस कोणाला त्यांनी त्या साठ सत्तर लोकांना कशाला बोलवलं, या सगळ्याची सखोल चौकशी आता पोलीस करणार आहेत. मला आश्वासन त्या पद्धतीत त्यांनी दिलेलं आहे. मुळामध्ये ही जी काही वृत्ती आहे, काही महिन्या अगोदर आपल्याला आठवत असेल की पाकिस्तानचं स्टेटस ठेवणारे पण एक मुल-, मुलगी इथेच आमच्या कलमठ वरवड्याकडे इथेच आणि त्याच्यावरती चौकशीही झाली. मग ते लिंक सगळे पाकिस्तानचे सापडले.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता सखोल चौकस करायलाच पाहिजे, कारण का वारंवार अगर तीन तीन चार चार महिन्यानंतर हे असे जिहादी विचाराचे लोक अगर इथे येऊन आमच्या जिल्ह्याचं वातावरण अगर खराब करत असतील तर त्याबद्दल आता कठोर भूमिका आम्ही व आमचं सरकार घेणारच. चौकशी झाल्यानंतर ह्याबद्दल मी अजून तुम्हाला माहिती देऊ शकतो.